प्रणाम. मंत्री जयकुमार गोरे यांनी आज विधानसभेमध्ये हक्कभंग प्रस्ताव मांडला. त्यांनी एकूण 3 हक्कभंग प्रस्ताव मांडले. एक संजय राऊत याच्या विरुद्ध, दुसरा रोहित पवार याच्या विरुद्ध आणि तिसरा तुषार खरात लय भारी नावाचा एक चॅनल आहे यूट्यूब, त्याच्यावर. हे 3 हक्कभंग त्यांनी जे केलेले आहेत, प्रस्ताव दिलेले आहेत, ते सभापतींनी स्वीकारलेले आहे. विधानसभा अध्यक्ष जे असतात त्यांनी स्वीकारलेले आहेत. तर त्यामुळे आता त्याच्या पुढली जी <coughs> कार्यवाही आहे ती लगेच सुरू होईल, कारण हक्कभंग समितीचं गठन झालेलं आहे, त्याचे सदस्य ठरलेले आहेत, त्यांची आता पहिली मीटिंग देखील होईल आणि कारवाई सुरू होईल. या संदर्भात माझी एक आठवण आहे, ती मी तुम्हाला थोडीशी सांगतो आणि मग आजच्या प्रकरणामध्ये काय होईल याच्याबद्दल माझा जो अंदाज आहे तोही व्यक्त करतो. 1980 साली अंतुले मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला सोबत मी जवळजवळ त्यावेळेला 8 साप्ताहिकामध्ये दर आठवड्याला लिहायचो. सोबत, मार्मिक, मनोहर, विवेक, जेवढी मराठीमध्ये लोकप्रभा, जेवढी मराठी साप्ताहिक होती त्या प्रत्येक साप्ताहिकात माझा दर आठवड्याला लेख असायचा. I was superstar at the age of 20. तर त्यामुळे माझा एक लेख होता सोबतमध्ये की त्यावेळेला मी असं म्हटलं होतं की, आणि त्याच्याबद्दल मला शिक्षाही झाली होती पुढे, पण तरी सांगतो मी तुम्हाला की त्यावेळेला मी असं म्हटलं होतं की आमदार की वेश्या असा शब्द वापरून एक लेख मी लिहिला होता सोबतमध्ये आणि त्याच्याविरुद्ध हक्कभंग प्रस्ताव हा दत्ता पाटील यांनी आणला होता. आता याच्यातली गंमत अशी की त्या वयामध्ये ना मला भयंकर उत्साह असायचा, म्हणजे मी अतिशय एक्साईट व्हायचो की मला एखादा खटल्याची नोटीस आली की लोकं घाबरतात, मला प्रचंड उत्साह वाटायचा, हा आपल्यावर झाला खटला, झाला खटला, आता मग कोर्टात असं होईल. सिनेमातली कोर्टं पाहिलेली असतात ना, तर त्यामुळे असं वाटतं मग कोर्टात अशी प्रश्नोत्तर होतील, मग आपण बेधडक काहीतरी बोलू, एकदम हिरो होऊन बाहेर पडू वगैरे. तर त्यामुळे मला गाडी फुटली तरी मी गाडी फुटले, डोकं फुटले याच्या आधी आता फोटोग्राफर कुठे मिळेल आपल्या या रूपातला हा रक्तबंबाळ अवस्थेतला फोटो काढायला, याची चिंता माझ्या डोक्यात असायची. मला मारलाय लोकांनी आणि हल्ला केलाय, गाडी फोडली, याचं काहीच वाटायचं नाही.
डोक्यात विषय असायचा. आणि सुदैवाने माझे काही फोटोग्राफर मित्र होते की ते लगेच मी फोन कॉल केला की त्यांना समजायचं याचं डोकं किंवा गाडी फुटली आहे, मग ते यायचे, मग ते फोटो, मग लगेच संपादक मित्र, मग माधव गडकरी वगैरे सगळ्यांकडे जायचं, त्यांना ते फोटो द्यायचे, पहिल्या पानावर लावा हं माझ्यावर हल्ला झाला वगैरे. तर मला गडकरी पण एकदा म्हणाले होते, एवढा हल्ले एन्जॉय करणारा आणि फुटलेली गाडी घेऊन सगळ्या मुंबईभर फिरणारा तूच एक असशील. कधीतरी जर शंका येते की बऱ्याच दिवसाचा हल्ला झाला नाही, डोकं गाडी फुटली नाही, तर एका दिवशी तूच कुणाला तरी पाठवून डोकं आणि गाडी फुटवून घेशील, मला आश्चर्य वाटणार नाही. नाही म्हणलं माझ्यावर होतात व्यवहार नाही, म्हणे मला माहिती आहे. पण त्या हक्कभंग ठरावाचा मी सांगतोय, तो मी आमदार आणि वेश्या असा जो काय लेख लिहिला होता तो सोबतमध्ये लिहिला होता. आणि झालं असं की त्याची कोणी दखलच घेतली नाही. एक 8 दिवस झाले, दुसरा अंक याची वेळ आली तरी पहिल्या अंकाच्या संदर्भात मला असं वाटत होतं की आता हा एवढा प्रक्षोभक विषय आणि लिहिला होता मी फार कडक एकदम, काहीच त्याच्यावर नाही. मी म्हटलं हे बरोबर नाही, आपण आमदारांचा हक्कभंग केलेला आहे, आमदारांना वेश्या म्हणणं हे चुकीचं आहे, मला माहिती होतं चुकीचं आहे आणि त्याला शिक्षा होईल ती मला भोगायला तयार आहे, कारण त्याच्या आधी ते उसी करंजिया वगैरे काही लोक हक्कभंग प्रकरणात जेलमध्ये गेले होते, ब्लिट्सचे संपादक होते ते, आता ब्लिट्स नाही आहे, तर त्यामुळे ते किती मोठे झाले, हिरो झाले. तर मी म्हटलं असं कसं चालेल, आपल्यावर हक्कभंग नाही म्हणजे आपला तो लेख गेला ना डब्यात, कचरकुंडीत गेला डायरेक्ट. मग दत्ता पाटील नावाचे अलिबागचे शेका पक्षाचे आमदार होते, निष्णात वकील होते आणि लिगसी एक लिजंडरी हे होते. मग मी त्यांना भेटलो, मी म्हटलं दत्ताजी माझं एक काम होतं तुमच्याकडे. ते म्हणे काय? म्हटलं मी असा असा लेख वाचला होता आणि लिहिला होता. हां वाचला मी. काय रे येडेपणा करतोस, असं नसतं लिहायचं. म्हटलं मला माहिती आहे, पण म्हटलं त्याच्यावर काही प्रतिक्रिया नाही आली. तुला काय प्रतिक्रिया पाहिजे होती? हे कोण म्हणताय? आमदार दत्ता पाटील. तर म्हटलं तुमच्या लोकांकडून काहीतरी प्रतिक्रिया आली असेल तर तो जरा लेख गाजला असता. माझ्याकडे असं बघितलं नाही, तुला काय पाहिजे? मी म्हटलं न्यायालयीन खटला तर कोणी भरणार नाही, कारण कोणा आमदाराचं नाव नाही मी घेतलेलं, एकूण आमदार वेश्या असतात अशा स्वरूपाचं विधान आहे माझं. तर हा म्हटलं विधिमंडळाचा अपमान आहे, हे मी अक्षरशः शपथपूर्वक सांगतो तुम्हाला. असे काही खटले मी ओढवून पण घेतलेले आहेत मुद्दाम. तर ते म्हणे काय करू? मी म्हटलं तुम्ही विधानसभेमध्ये माझ्याविरुद्ध हक्कभंग आणा, विधानसभे माझ्याविरुद्ध हक्कभंग आणा. म्हणजे म्हटलं या लेखाची खूप चर्चा होईल, हा लेख खूप गाजेल आणि मला पण जरा पब्लिसिटीचा फोकस मिळेल. हसले तेव्हा, तुझ्यासारखं तूच आहेस म्हणाले. ठीक आहे म्हणे, मी उद्या विधिमंडळात हक्कभंग ठराव मांडतो तुझ्याविरुद्ध. तर मग दुसऱ्या दिवशी दत्ता पाटलांनी शेका पक्षाच्या हक्कभंग, आता गेले बिचारे, त्यांनी हक्कभंग ठराव मांडला माझ्याविरुद्ध. आता आमदारांना वेश्या म्हटलं आहे असं म्हटल्यानंतर सगळ्या आमदारांनी एकमताने तो ठराव हक्कभंग समितीकडे पाठवला. मोठी बातमी झाली, हेडलाईन, ANIL THATTE यांच्यावर हक्कभंग ठराव मंजूर, म्हणजे ठराव मंजूर, हां ठराव मंजूर आणि ही हक्कभंग समिती निर्णय घेणार वगैरे वगैरे, आणि भरपूर फोटो विटो टाकून अशी भरपूर पब्लिसिटी. त्यावेळी फक्त प्रिंट मीडिया होता ना 80ला, पण तुफान सगळ्या पानांवर, पहिल्या पानांवर मी. तर गंमत अशी झाली की मला तर खुश व्हायला झालं की झाला बाबा आपल्यावर एकदा हक्कभंग. पण आमचे संपादक होते गवा बेरे, त्यांना एकदम डिवचलं गेल्यासारखं झालं. त्यांना त्या जेलस होते भयंकर. त्यांच्या आता माझ्या संपादकांचे दुर्गुण सांगितले ना मी, तर तुम्ही हैराण व्हाल, म्हणाल कसं काम केलं तू यांच्याबरोबर. तर त्यांच्या पोटात जाम दुखलं आणि ते लोकांना म्हणायला लागले की हा लेख जो छापला आहे तो त्यांनी लिहिलेला असला तरी मी छापला आहे, माझ्यावर कसा हक्कभंग नाही, सगळी पब्लिसिटी फोकस तो घेऊन जातोय, याच्यात सोबतचा संपादक म्हणून माझ्यावर व्हायला पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं की पुढल्या अंकात तयार असलेला अग्रलेख बदलून होय आमदार वेश्याच असा आणखीन एक लिहिला. आता कसं झालं की दत्ता पाटील मला म्हणाले की की या शब्दाबद्दल तुझ्यावर हक्कभंग केला आहे, मग या गवाबेऱ्यांवर पण करायला पाहिजे. अहो म्हणतं तो करावा तुम्ही, म्हणूनच त्यांनी दुसरा लेख लिहिला आहे, सगळी पब्लिसिटी मला मिळते, त्यांच्या पोटात दुखत आहे, करून टाका त्यांच्यावर हक्कभंग, आम्ही दोघंही येऊ तुमच्या ह्याच्यामध्ये कटघऱ्यामध्ये. ते असं एक न्यायालयीन रूप कटघरा असतो विधानसभेमध्ये, त्याच्यात जाऊन तुम्ही उभं राहायचं आणि मग हे शिक्षा सभापती, विधानसभा अध्यक्ष किंवा काय असतील ते तुम्हाला सुनावतात. म्हटलं आता त्यांना करा, नाही तर म्हटलं माझा सदर बंद करतील, इतके पोटदुखे आहेत म्हटलं ते. बरं म्हणाले. त्याने दुसऱ्या दिवशी गवाबेऱ्यांविरुद्ध पण हक्कभंग ठराव आणला, तोही हक्कभंग प्रस्ताव समितीकडे गेला. तिथे गेल्यानंतर असं झालं की मला जेवढी पब्लिसिटी मिळणं शक्य होती तेवढी मिळाली, पण गवाबेऱ्यांचं कसं झालं की रिपीटमध्ये झालं, तर बाकी सगळ्या ठिकाणी अशा चारोळीच्या बातम्या आल्या, अनिल थत्तेंपाठोपाठ संपादक गवा बेरे यांच्यावरही हक्कभंग ठराव मंजूर, ठराव मंजूर, म्हणजे तेच प्रक्रियेमध्ये गेले. तर ते तिरपापड तिरपापड होत होता त्यांचा. आणि काय ते पहिल्या याला आलं, आमच्या लेखकांना तुम्ही हे करता वगैरे असं ते पेपरवाल्यांना फोन केले. पेपरवाले दोस्त ना आपले, ते म्हणाले गवाबेरेंचा फोन आला होता की तुम्ही त्याला एवढी पब्लिसिटी दिली, माझ्या याला मला पण हक्कभंग झाला आहे. मग पुढे असं झालं की ते लगेच काही करत नाही, 4-6 महिने आरामसे करतात. तर मध्ये 6 महिने गेले, त्यामुळे मला जेवढी हवी होती ती पब्लिसिटी मिळाली होती. माझा खपही, माझा स्वतःचंही काही जे हे होते त्याचाही खप चांगला वाढला होता. पेपर जिथे मी लिहित होतो सोबतचाही खप वाढला. हक्कभंग झाला की साधारण दुप्पट खप होतो आणि कोर्टात केस गेली की दुप्पट तिप्पट किती होऊ शकतो, कोण केस करते त्याच्यावर अवलंबून असतं. तर व्ह्युअर्स पण वाढतात आताच्या ह्याच्यामध्ये. तुमच्यावर खटला झाला की तुमचे व्ह्युअर्स वाढतात, दुप्पट तिप्पट होतात. तर त्यामुळे तुमचं जर हिंमत असेल ना, इथे इथे काळजामध्ये हिंमत असेल ना, इथे ससाने, इथे कुणीतरी जब्बर वाघ्या बसला असेल ना, तर तुम्हाला ते सगळं एन्जॉय करता येतं. तर मग काय झालं, निकालाची वेळ आली. तर आता दत्ता पाटील माझे जिवलग दोस्त आणि अंतुले मुख्यमंत्री तेही दोस्त. तर अंतुलेने मला बोलवलं, मला म्हणाले अनिल, ते अरे तुलेच होतं माझ्याकरता त्यांचं, अनिल तो हक्कभंग समितीचा ठराव जो आहे त्याच्यावर तुला किती शिक्षा द्यायची तुला आणि बेहऱ्यांना याचा निर्णय आहे. तर तू आतापर्यंत जेलमध्ये गेलायस का कधी? म्हटलं नाही, मी जेलमध्ये नाही गेलेलो कधी. म्हणे इतकं सोपं नसतं ते जेलमध्ये जाणं वगैरे, तुझी हौस वगैरे ठीक आहे. मी एक काम करतो, मी हक्कभंग समितीला सुचवतो की विधिमंडळाचं त्या दिवशीचं अधिवेशन संपेपर्यंत त्यांना ह्याच्या कटहऱ्यामध्ये उभं करावं आणि त्यांना ताकीद देण्यात यावी. ओके, तर म्हणजे जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं करा, पण झालं आहे माझं काम झालेलं आहे पब्लिसिटीचं. तर मग दत्ता पाटलांना पण मी भेटलो, ते म्हणे आम्ही तुला साधारणतः 5च्या सुमाराला विधानसभा अध्यक्ष जाहीर करतील तुला शिक्षा, तुला आणि बेहऱ्यांना दोघांनाही, आणि त्यावेळेला तुम्हाला त्या कटहऱ्यात उभं राहायचं असतं, पिंजऱ्यामध्ये त्या अशा गोल विधानमंडळातच असतो सभागृहामध्ये तो, तर तिथे उभे राहा तुम्ही, 5 वाजता तुम्हाला शिक्षा होईल आणि आमचं सभागृह 5:15 5:30ला संपणार आहे, म्हणजे तुमची शिक्षाही भोगून झाली, एक एवढं आम्ही त्याचा गाजावाजा केला तसं समाधानही होईल लोकांना आणि तुम्ही 15 मिनिटात बाहेर पडाल दोघंही. तर त्याप्रमाणे झालं. 5 वाजता आम्हाला शिक्षा सुनावली की विधानसभेचं आजचं अधिवेशन स्थगित होईपर्यंत शिक्षा या कटाऱ्यात उभं राहायचं आणि अधिवेशन आजचं संपलं की तुमचा विषय संपला, जा घरी. त्याप्रमाणे आम्ही परत आलो. पण आता गंमत अशी की हे सगळ्यांच्या वाट्याला येत नाही. हे कसं आहे, माझं कम्युनिकेशन नेटवर्क अति अति गेली 45-50 वर्ष अति पॉवरफुल आहे. म्हणजे आता हे बघा ना, अंतुल्यांनी तुला शिक्षा म्हणजे काय माहिती आहे का विचार नाही, साधी गोष्ट आहे का? मी विचारलं त्याने मला, तू कधी जेलमध्ये गेलायस का? आम्ही जेलमध्ये, त्याच्यामध्ये आणखीन काय असतं माहिती आहे का, हे झालेलं आहे आपल्या मराठीमध्ये काही संपादकांच्या बाबत झालेलं आहे. हे जी शिक्षा देतात ना, तर समजा आता 60 दिवसाची शिक्षा दिली तर काय करतात माहिती आहे, आता विधिमंडळ अधिवेशन समजा 20 दिवस चाललं ना, तर 20 दिवस तुम्ही रेग्युलर आपल्या हे जेलमध्ये जायचं, इथल्या मुंबईच्या आर्थर रोड जेल आहे ना तिथे जायचं, आणि साधी शिक्षा असते, तुम्हाला काही सक्त मजुरीची नसते, तिथे जायचं, 20 दिवस अधिवेशन झालं संपलं, बाहेर यायचं. मग पुन्हा नागपूरला अधिवेशन असेल तर मग तुम्ही परत 60 दिवसाची शिक्षा आहे तुमची, मग उरलेले 20 दिवस नागपूरला घालवायचे, तिथे साधारण 10 दिवसाचं होतं, मग तुमचे झाले 20 आणि 10 30, मग तरी तुमचे 30 राहिलेत. मग पुढलं अधिवेशन ज्यावेळेला मुंबईत होतं त्या दिवशी परत तुम्ही आर्थर रोड जेलमध्ये दाखल व्हायचं, 30 दिवस साधारण अधिवेशन मुंबईतलं तर चालतं 20-30 दिवस. म्हणजे अशी ती तुकड्या तुकड्याने भोगायची शिक्षा असते. तुम्ही गेले एकदा की एकदम लंबे राहत नाहीत, अधिवेशनापुरतेच राहतात, कारण ती शिक्षाच अधिवेशनाशी निगडीत आहे. ही गंमत फारशी कोणाला माहितीच नाही, ही माहितीच नाही. आता येऊया आजच्या सामनाच्या. बरं, आज आणखीन एक गंमत झाली की सुरुवातीला चॅनलवर काय सांगत होते ते की संजय राऊत, रोहित पवार आणि आणखी एक यूट्यूब चॅनल मग मी एकदम एक्साइट झालो. सकाळी उठल्यावर जेव्हा TV पाहिला बातम्या, त्यावेळी आणखीन एक यूट्यूब चॅनल, आणि कालच मी व्हिडिओ केला होता यांच्यावर, गोऱ्यांवर, त्या जयकुमार गोऱ्यांवर. तर त्यामुळे मला वाटलं अरे झाला वाटतं आपल्यावर हक्कभंग. त्यामुळे I was so excited. म्हटलं अरे हक्कभंग झाला बरं का आपल्यावर. मी सगळ्यांना सांगितलं अरे ते बघितलं का, TV बघितलं का? हो म्हणे. म्हटलं त्याच्यामध्ये आणखीन एका यूट्यूबवर पण त्यांनी केलं, बहुतेक माझाच असेल, कारण मीच त्यांच्यावर काल मोठा व्हिडिओ केला होता. पण प्रत्यक्षामध्ये मग हक्कभंग ठराव मांडेस तर एवढंच येत होतं TVवर एका यूट्यूब चॅनलवर, आणि मी समजत होतो माझ्यावरच झाला वाटतं. ते संजयला पण फोन केला, मी म्हटलं अरे बहुतेक तुझ्याबरोबर माझं पण नाव येतं बरं का, दोघं आपण बरोबरच जाणार आहोत आतमध्ये, गप्पा मारायला आपल्याला स्कोप आहे भरपूर, शिजवता येईल आपल्याला काय काय. तो म्हणाला अनिल तुझं नाही आहे त्याच्यामध्ये नाव, मी माहिती काढली आहे, ते नाव दुसऱ्या एका यूट्यूब चॅनलचं आहे. म्हणजे मला नर्वस नको रे करू, खरंच असेल माझंच नाव असेल, मीच केला होता. अरे म्हणे नाही, दुसऱ्या कोणाचं तरी, त्यांनी आत्ताच नाही, त्यांनी यापूर्वी काहीतरी 82 वेळा त्याच्याविरुद्ध व्हिडिओ केलेत, तर त्यामुळे त्यांची जुनी खुन्नस आहे, तर त्यामुळे तो त्याच्यावर करेल असा माझा अंदाज आहे. म्हणजे कुठल्या चॅनलवर करेल? तर तो म्हणे लई भारी म्हणून एक चॅनल आहे त्या ह्याचा तुषार खरातचा, त्याच्यावर करेल असं मला वाटतं, तुझ्यावर नाही करणार तो. आणि तू सगळ्यांचं गुडविलमध्ये आहेस, सगळेच तुझे दोस्त आहेत, त्यामुळे शेवटी फडणवीसांना विचारूनच तो करणार ना, तर फडणवीस काही तुझ्यावर हक्कभंगाचा हे करायला परवानगी देतील का असं मला संजयने हसत हसत विचारलं. म्हटलं तसं नाही, पण म्हटलं नाही का मी नाही म्हणे तू नाही आहेस, तो खरात आहे तुषार लय भारीवाला. बरं म्हटलं, मी काय बोललो नाही. नंतर मग TVवर लावून बसलो होतो, त्याच्यामध्ये त्यांनी 3 हक्कभंग सादर केले. कुणी? आपल्या जयकुमार गोरेंनी. त्याच्यामध्ये एक संजयवर केला, दुसरा रोहितवर केला आणि तिसरं संजयला जाय माहिती मिळते बघा त्याला कुठून कुठून, तसं तो तुषार खरात लयभारी जो आहे त्याच्यावर केला. आणि त्यांनी सांगितलं, यांनी त्याच्यात त्यांनी पण सांगितलं की आमच्यावर हा सातत्याने गेले कित्येक वर्ष आमच्यावर व्हिडिओ करतो, असे खोटं हे करतो ते करतो वगैरे, तर त्याच्यावर एक केला. आता हे 3 दाखल झाले. त्याला आपल्या मला वाटतं सुधीर भाऊंनी त्याला पाठिंबा दिला, आणखीन कोणीतरी दिला असेल आणि तो दाखल झाला. आता त्याची कमिटी पुढे रेग्युलर चौकशी होईल, हे होईल. आता तुम्हाला पुढला एक भाग सांगतो ज्याचे माझा अंदाज आहे आणि ही माहिती नाही, कारण अजून कमिटीची हेच झालेली नाही, बैठकच नाही झाली आहे. तो हे आता यांनी म्हटलं आहे की 20 मार्चच्या आत त्यांना शिक्षा ठोठवा, ठरवलं तर एका दिवसात एका मीटिंगमध्ये देऊ शकतात, देतीलही तशी, देणारच. आता मला असं माझा अंदाज असा आहे की बहुतेक संजय राऊतला एक 30 दिवसाची शिक्षा होईल, पण तेवढी 30 दिवसाची शिक्षा ही रोहित पवारला नाही होणार.
रोहितला नाही होणार, कारण रोहितनी फार छोटा पीस एक दिला होता. संजयने खूपच ते अगदी संजय ह्याला सामनाला पण खूप केलं होतं, इकडे केलं होतं वगैरे. आणि संजय केव्हा तरी यांना एकदा जेलमध्ये टाकायचाच आहे. तो याच्यातून ईडीच्या ह्याच्यातून बाहेर पडला त्यावेळेला कोर्टाने उलट ताशेरे सरकारवर मानले होते की कशाला ईडी लावला त्यांना तुम्ही, त्यांना लावण्याची काही गरज नव्हती, ही केसच नाही आहे त्याची, तुम्ही खुशाल वाटेल ते लावता, हे निर्दोष आहेत, म्हणजे त्याचा विजय झाला होता नैतिक. तर त्यामुळे आता ह्याच्यात कसं आहे, इथे न्यायालय वगैरे नाही, याला आव्हान देता येतं तुम्हाला, हायकोर्टात तुम्ही देऊ शकता, काही लोकांनी दिलेले पण आहेत, पण तरी देखील यांचं शेवटी हायकोर्ट पण म्हणतं की हे सार्वभौम असं सभागृह आहे, तर त्यांचाच मान राहणार, म्हणजे त्यांची शिक्षा जनरली हायकोर्ट हे करत नाही, कारण ते एकमेकापासून स्वतंत्र आहेत आणि स्वायत्त आहेत आणि स्वावलंबी आहेत आणि स्वयंभू आहेत आणि त्यामुळे ही शिक्षा पुढे राहते. तर माझ्या अंदाजाने आत्ता तुम्हाला मी आत्ता सांगण्यात मजा आहे की तिघांचे 3 हक्कभंग वेगवेगळे आहेत, तर त्यामुळे तिघांना एकच शिक्षा दिली पाहिजे असं होणार नाही. तर रोहितला साधारणतः 10 दिवसाची ते 15 दिवसाची मिळेल, संजयला 30 दिवस किंवा 60 दिवससुद्धा मिळू शकते, कारण संजयवर सगळ्यांचा खार आहे, खुन्नस आहे, त्यामुळे संजयला 30 ते 60 दिवस होऊ शकते. म्हणजे मग ती शिक्षा त्याला अशी विधिमंडळाच्या प्रत्येक काळात, विधिमंडळाच्या काळातच तो सगळ्यात डेंजरस असतो ना, रोज काहीतरी प्रकरणं काढतो. सभागृहात तो नाही आहे, पण सामना त्यावेळेला रोज खाद्य पुरवतो, मग त्याच्यावर विरोधी पक्ष हे करतो वगैरे, तर त्याला त्यावेळेला टाकण्यात त्यांना निश्चितच इंटरेस्ट असणार. तर त्यामुळे 30 ते 60 दिवस, 30 तर किमान संजय जातोच आतमध्ये, 60 दिवस पण जाऊ शकतो. आणि अशी तुकड्या तुकड्याने भोगायला लागले तर वर्ष 2 वर्ष त्याला आत जात राहावं लागेल, 60 दिवस पूर्ण होईस तो. आणि रोहितला एवढी देणार नाही. तर रोहित हा सॉफ्ट कॉर्नर आहे, कारण ॲक्च्युली जे लोक भाजपच्या वाटेवर आहेत त्याच्यामध्ये जयंत पाटील आणि रोहित पवार हे आहेत अशी एक चर्चा आहे. त्यामुळे असं पण त्यांना अधिकार असतो, ताकीद देऊन सुद्धा सोडू शकतात ते. आमच्या बाबतीत थोडंसं तसंच झालं होतं की विधिमंडळाचा आजचा अधिवेशन संपेपर्यंत म्हणजे काय, आणि ताकीद दिली त्यांनी, लेखी ताकीद पण आम्हाला दिली की यापुढे अशा तऱ्हेचं कृत्य तुम्ही करू नका. त्यानंतर काही माझ्यावर हक्कभंग झालेला नाही आहे, त्यामुळे मी ते पाळलं आहे. तर रोहित पवारला ताकीद देऊन नाही सोडणार, कारण मग अगदीच गॅटमॅट उघड होईल त्यांचं की हा उद्या भाजपत येणार आहे, हे जवळजवळ निश्चितच होईल. त्यामुळे ते टोकन म्हणून त्याला प्रतिकात्मक एक 10 किंवा 20 दिवसाची अशी शिक्षा देतील, पण ह्या खरातला परत मोठी शिक्षा देतील. म्हणजे जेवढी संजयला देतील ना त्याच्यापेक्षा कदाचित जास्त शिक्षा, म्हणजे त्याला 60 दिवसाची दिली तर त्याला 90 दिवसाची पण देऊ शकतात, देतील असा माझा अंदाज आहे. अर्थात संजयवर किती केसेस आहेत माहिती आहेत का तुम्हाला? सामनावर किती केसेस आहेत माहिती आहे? आपल्याला असं वाटतं सामना म्हणजे बापरे, त्याची भीती, बाळासाहेबांची भीती, शिवसेनेची भीती, कोण त्यांच्यावर बदनामीचे खटले करणार.
ऑथेंटिकली मी विचारतो संजयला एक्झॅक्ट किती चालू आहे, पण 700पेक्षा जास्त केसेस आता सामनावर आहेत बदनामीच्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या. किती? 700पेक्षा जास्त आहे. आणि कार्यकर्त्यांवर किंवा हे जे राज ठाकरेंवर म्हणजे 1100 केसेस आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, ह्याच अशा सार्वजनिक कार्यातल्या भागाच्याबद्दलच्या. तर ते जायला लागत नाही, मोठी माणसं असतात, त्यांना एक्झम्पशन पहिल्याच ह्याच्यात मिळतं. मी पण बघितलं, माझ्यावर एवढे बदनामीचे खटले झाले, पहिल्या वेळेला हजर राहिला तुम्ही की एक्झम्पशन मिळतं. मग ज्यावेळेला निकाल असतो त्याच दिवशी तुम्हाला कळवलं जातं की उद्या निकाल आहे, या. माझ्या भाग्याने मी 2 केस सोडून मी सगळ्यामध्ये एकदाही परत तिथेही कोर्टात असं झालं होतं की कोर्ट उठेपर्यंत शिक्षा होती आणि 5 वाजून 10 मिनिटांनी कोर्टाने निकाल दिला की कोर्ट उठेपर्यंत शिक्षा, आणि 10 वाजून 15 मिनिटांनी कोर्टच निघून गेलं. त्यामुळे माझी 5 मिनिटाची शिक्षा त्या खटल्यात झाली आणि एकदा 500 रुपये दंड दोनदा झाला होता मला. तर आता ह्याच्यामध्ये असं काही नसतं. कोर्ट काय म्हणतं, तुम्ही काही बोलता कामा नयेत या विषयावर, तुम्ही काही हे करता कामा नयेत, भाष्य करता कामा नयेत वगैरे वगैरे, किंवा तुमच्या बोलण्यावर बंदी. ही बंदी अशी हक्कभंग समितीच्या तर्फे येत नाही, तुम्ही बोलू शकता. आणि संजयचं बोलणं अव्याहत चालेल, पण माझा हा अंदाज लक्षात घ्या. माझी गंमत पण तुम्हाला त्यानिमित्ताने सांगितली. हे तसं खेळीमेळीत असतं. जसे सगळे आमदार बिमदार आहेत ते एकमेकावर टीका करतात आणि नंतर एकत्र बसून चहा पितात. संजय नाही करत इथे. संजयचं जरा थोडंसं जास्त तीव्र झालेलं आहे दुश्मनी, त्यामुळे तरी त्याचे फडणवीसांशी अत्यंत उत्तम संबंध आहेत, ही गोष्ट खरीच आहे. की म्हणून मी तुम्हाला असं गौप्यस्फोटही केला होता की अनेकदा आपल्याच मित्रपक्षांमधल्या लोकांना ठोकायचं असेल तर फडणवीस संजयचा वापर करतात. कसा करतात, केव्हा करतात, कुठे करतात, त्याचे काही पुरावे हवेत तुम्हाला देईन. <laughs> की हा मुद्दा संजयने उचलला आहे, पण तो आहे फडणवीसांचा. फडणवीसांना संजयच्या पाहुण्याच्या हातून साप मारून घ्यायचा आहे, तसं आहे. पण एकूण संजयचं गुडविल पण सगळीकडे आहे, त्यामुळे माहीत नाही, पण 60 दिवसाची शिक्षा त्याला होईल असं माझा अंदाज आहे. रोहितला कदाचित ताकीद देतील किंवा एक 8-15 दिवसाची एक औपचारिक देतील. या खरातला मात्र आतमध्ये नक्की टाकतील 90 दिवसाकरता वगैरे, असा माझा अंदाज आहे. धन्यवाद.